नमस्कार, मी आशिष वायंगणकर. मी यावर्षी पहिल्यांदाच गणपती आगमन ते गणपतीची प्राणप्रतिष्ठा आम्ही दरवर्षी कशी करताव <clears throat> त्याचो व्हिडिओ तर आजपर्यंत काय बनवूक नाही, पण यंदा त्याचो व्हिडिओ बनवण्याचो छोटंसं मी प्रयत्न करतोय. चला तर मग आपण तयारी कशी केला, काय केला याची सर्व माहिती मी आता तुमका या व्हिडिओतनं तुमका देत आहे. हे आमचे मोठे बाबा सांगतात आमका सगळ्यांका की गणपती आणूक जातास तर तो सोयीन घेऊन यावा, धुडधुड करू नको. यो दीपक ह्याची तर लगबग चालूच असा. आणि हे आमचे बाबा छत्री घेऊन कपडे घालून तयार झाले असत. सगळ्यांची तयारी चालूच असा. गणपतीचा डेकोरेशनची तयारी आमची. गणपती <clears throat> आज आणूचो हा, पण आदल्या दिवशी आम्ही रात्रभर काय झोपला नाही हो. सगळ्यांची धावपळ तशीच चालू हा. रात्रभर कोण काय झोपला नाही हा. सगळे जाऊन हकडेसून तकडे सगळ्यांची तयारी झाली आहेत का एकामेकाक शोधतात आणि एकामेकाक बोलावतात. यावर्षी आम्ही बॅनरचं डेकोरेशन केला. राजवाड्याची प्रतिकृती आम्ही उभारला. चला आता गणपती आणूक सगळेजण आता बाहेर पडतात. मोठे बाबा सांगतात तसं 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 सगळेजण ऐकतात. तयारी तर झाली आहे. गणपती आणूसाठी पालखी पण सज्ज असा. सगळी तयारी पूर्ण झाली आहे. सगळे पोरगे तयार असत. रांगोळी पण काढून झाली आहे. आता आम्ही निघताव गणपती आणूक. चला तर मग गणपती आणूक आता आम्ही जाऊया.
हम्म चला.
मोरया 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 मोरया.
ते अजून खाली उतरती आता. अनु खाली जाऊन दे तुझा.
पालखी खांद्यावर घेऊन आम्ही गणपती आणूक निघाला असावा. आता घरापासनं अर्धा किलोमीटरवरती आमचा गणेश जी शाळा असा सुतारवाडी म्हणा, थंय आमचो गणपती दरवर्षी असता.
आम्ही निघाल्या पालखी घेतल्यानी दोघांनी आणि चालला. ह्यो आमचो सगळो नजारो तुम्ही बघा. हे आमचा घर, ही ओंकार सेवा संघ आमच्या मंडळाची शाखा. सगळीकडे हिरवागार भातशेती असा. नजारो बघण्यासारखोच असा. आणि आज सालाबादप्रमाणे यंदा पण गणपती हाणूसाठी गणपतीने आपलो मार्ग मोकळो केला नसा, नाहीतर दिवसभर धो धो पाऊस पडता, पण त्याची कृपा दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण आमच्यावर असा. बघा कसा कडक हिंबार पडला. आम्ही जाता वता गणपती हाणू, आमच्याबरोबर वाडीतले पण लोक गणपती हाणूक जातात. हे आमच्या वाडीतलेच मोहोळकार. ह्यांचा तशी बघलास तर घरा मोहोळात हैसून पाच किलोमीटर वर असत, पण यांचा मूळ घर या आमच्या वाडीतच हा, गावकरवाडीत खाली. हे आम हात दाखवतात ते आमच्या गावचे सरपंच सुनील गावकर उर्फ भाई.
हा हा
आमका गणपती आणूक जाता त्यासाठी आमका प्रतिसाद देतात आणि ते पण गणपती आणूक वरच्या वाडीत जातात.
मोरया.
चला तर मग आम्ही पण जाऊया गणपती हाणूक. शाळेतून मास्तरांनी आमचो गणपती उचलून आपल्या हाताने आमच्या पालखीत आणून ठेवल्यानी. त्यांच्याबरोबर त्यांचो झील तो पण गणपती रंगूचा काम करता. पहिल्यापासूनच आम्ही यांच्याकडे गणपती सांगता. ह्यो गणपतीचो पाट सरळ करता तो आमचो भाव सादेव. ह्यो तसो गावाकच रवता, तेका बऱ्यापैकी माहिती आहे वजन कसा करू कया, काय करू कया, पाट सरळ लावता, बॅलन्सिंग करता. बाकी जण आता गणपती कोण घेता याचो विचार करतात. पालखी तशी जडच हा, पण गणपती घेतल्यावरती थोडी वायच जडच होता. तर बघूया आता कोण उचलूचो पहिलो मान पटकावता. गणपती आता पालखीत बसान घराक जाऊसाठी सज्ज झालो असा.
अभि पाठी राव, अभि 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 जरा पाठी राव.
अभि आमचो नवीन आयफोन घेतला ना, त्याच्यात फोटो काढून घेता, म्हणजे सगळ्यांका दाखवूक स्टेटस. तसा काय वायफाय काय घराकडे नाही येणार, रेंज नाही या. पण आता बघूया काही वायफाय गावली काय थंयसून आपल्या स्टेटससाठी दोन चार फोटो काढून घेतले ना ठेवसाठी.
मोरया.
आता आम्ही पालखी उचलला, पुढे लागलो ऋषी धरूक, बाजूक लागलो अभि आणि आमचो मोठो भाव पप्पू बाजूक रवलो हा. डाव्या बाजूका दीपक, अनिकेत, मागच्या साठी पालखी घेतल्या ना सादेव, त्याच्या बाजूका रुपेश आणि मागे असत बाबा आणि कॅमेरामन मी असं मिया आशिष. दांडो घेऊन उभे होते ते आमचे दोन नंबर काका भाऊ. तसे मोठ्या बाबांचा वय झाल्यामुळे मोठे बाबा काय गणपती आणूक इले नाहीत आमच्यासोबत, पण आमका काय सालाबादप्रमाणे कसा काय आणू कया, काय करू कया त्याचा मार्गदर्शन केल्याने या वयाप्रमाणे त्यांका काय झेपत नाही आता, पण आमका मार्गदर्शनाचं काम करतात.
पाठी राहा, त्यांच्या बरोबर राहा.
या आमचा सादेवाचा मोठा रिया आणि त्याच्या मागोमाग सेम कलरचे कपडे घालून तिथला आणि आमचो ह्यो आशू पुढे पुढे लागले हत गणपती घराक नेवसाठी त्यांची धावपळ चालू असा. ते काय त्यांचो काय पाय आता काय जाग्यार लागत नाही या.
अरे पाटी राहा ना, पाटी राहा बोलतोय तर रिया पाटी राहा इथे.
मदी मदी पायात गोंदवत रवतत म्हणून त्यांका पुढे आम्ही लावून दिलाव, म्हणजे पायात ढेंगात अडकाक नको म्हणा.
बघ, अरे थांब थांब तिथेच.
ऋषीन आपलो गणपती घेतल्या ना, आता बघूया खंय तगत तेका तेका झेपता तवसो घेतलो, मागीर दुसऱ्याक सांगतलो. सगळेजण आता आम्ही चल्लाव. आता आमका रस्तो लागलो सुतारवाडीतना आम्ही गणपती बाहेर काढलाव. आता रस्त्यावर आम्ही इलाव. आता अर्धा किलोमीटरवरच आमचा घर असा. आता आम्ही जाताव घराच्या दिशेन. अभिन आपलो हात लावल्या ना गणपतीक पाठसून हात दाखवता. सादेव महाराजांनी पालखी पाठसून सांभाळल्यानी या पुढसून ऋषी महाराजांनी पालखीचो हातभार लावतत. आता आम्ही चाललाव घराच्या दिशेन. सुतारवाडीतना निघालाव आम्ही. थोड्याच वेळात आता आम्ही घराक पोचाव. पावसान पण बरा केला ना, उघड दिला ना, हिंबार तापता. बघूया आता कधीपर्यंत थांबा ना. घराक जायतगत तरी देवा बाबा आमका सुखरूप घेऊन जा अशीच आशा.
आतमध्ये राहा तिथं, आतमध्ये राहा, रोडवर चल तिथू, रोडवर चल.
बाकी उघडलेला दिसता, पावसाचा काय तसा काय चिन्ह दिसत नाहीत. बघूया तरी पण आता कितपत त्याची कृपा आमच्यावर असा ती. सहदेव महाराजांनी आमच्या खांदो बदलल्यानी या. गणपतीचा वजन नाही म्हटलास तरी पंच्याहत्तर ऐंशी किलो इतक्या होता.
ए अनु तर आइए
एकट्याक घेऊन जाणार तसा जमणारा नाही. आता ऋषीनं आता खांदो दिले बदलल्या ना, आता खांदो लावल्या ना आमच्या मोठ्या भावान रुपेशान. आता हे हैसून पुढची धुरा सांभाळतले आहेत. बाकी जण तर धरूक असत. तसे आम्ही पोरगे सहा जण असाव.
धर रे काढ.
गणपती नेवचा काय टेन्शन नाही या, पण सवय नसल्यामुळे वाईट जरा वजनाचा जरा गणपतीचा असल्यामुळे जरा सांभाळून न्यावचा लागता. बाकी काय नेऊक सहा जण आव तर आम्ही नेतलावच. तर जाऊया आम्ही घराच्या दिशेने निघालाच असाव. घराच्या जवळ पोचलाव आम्ही आता. अबिन आता धुरा सांभाळल्या ना, पुढचो कांदो अबिन लावल्या ना गणपतीक.
अनु आई, अनु अनु आई ना, काढ ना.
वायच वायच मधीच बारीक बारीक शिवरा गडाक सुरुवात झालेली असा.
हा मी पकडता आई.
तशी आमची तयारी होतीच. आम्ही प्लास्टिकचो कागद नेला होता, त्यांना गणपतीची मूर्ती आम्ही झाकून घेतला.
ते पण पकड. चल चल पुढे घे, पुढे घे, कॉर्नरला जा.
आता मी या दिला कॅमेरो अनुकडे आणि मी स्वतः आता द अभि दमल्यामुळे गणपतीचो भार आता मी सांभाळतोय म्हणान सांगतोय, पण अभि काय देवक तयार नाही म्हणता, मियाच घेतय म्हणान आपलो घेऊन चाललो हा पुढे.
चला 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 चला.
म्हटलं घे बाबा तुयाच घे, मी आपलो पाठी खूर धरतय.
पाऊस बारीक बारीक वाढाकच लागलो, पण आम्ही आता बेळ्यार पोचलाव आणि आम्ही घरात अगत पोचलाव.
स्टॉप करू.
ऋषी आणि यांना फटाक्याची माळ तयारच ठेवल्या ना. फटाके लावून आम्ही आता घरात पोचताव. खाड्यात आम्ही इलाव. फटाक्याच्या स्वागतान आम्ही गणपतीचो घरात घेऊन येताव. आता आमचे मोठे बंधू पुढे लागले आहेत पप्पू, त्यांनी पालखी खांदो दिल्यानी या आणि आम्ही आता आमच्या खाळ्यात पोचलाव. आता आमची आई सगळ्यांच्या पायावर पाय पाणी टाकून पाय धुता आणि गणपतीक आता आम्ही घरात घेतलाव. गणपतीचा पूजन, पालखीचा पूजन, पायावर पाणी घालून झाला. आता साधू आणि रुपेश पालखीतनं गणपती काढल्याने आणि आता आम्ही घरात गणपती घेऊन चाललाव. साधू वा पुढे, मागे रुपेश, बाकी सगळे आम्ही पाठी असावच. बाजूक ती दिसता ती अनी आमची भाऊंची बायको, आशू तकडे असाच. सगळ्यांची असो धरा तसो धरा करीत सगळ्यांची धांदल उडाली या. करीत करीत आम्ही खळ्यातनं आता आम्ही पडिये तिला गणपती बाप्पाचो जयघोष करतत, पाठीमागे सगळे आवाज देतात. आणि आता आम्ही लोटिये दिलाव आणि आता घरात गणपती इलो हा. आता त्याका आम्ही वायच लोटियर ठेवतलाव. बाकी काही छोटा मोठा डेकोरेशनची तयारी करूची ती करून झाल्यावर आता आम्ही गणपती आसनार बसवतलाव आणि गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतलाव. गणपती बाप्पा मोरया सगळे जण ओरडतात. या आमचा आदिशा बाबा घेऊन इले आहेत. आता आम्ही गणपती घालून ठेवलाव. आता थोड्याच वेळात आम्ही प्राणप्रतिष्ठा करून गणपतीचं पूजन करतलाव.
चला तर मंडळी, मी आता या व्हिडिओचो शेवट करतोय. माझो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो ह्यो नक्कीच कळवा, कमेंट करा, लाईक करा आणि सगळ्यांका शेअर करा. धन्यवाद.